मी अ, मला ॲक्चुअली अ, Air Force अ, साठी अप्लाय करायचं होतं. पण
सर, हा माझा सी व्ही.
तुमचा सी व्ही खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
अ, मी शेवटच्या वर्षात अ, राजधा आपल्या सव्वीस जानेवारीच्या परेडसाठी म्हणून दिल्लीला जी परेड होते एन सी सी थ्रू ट्राय करत होती. मग ते झालं नाही आणि मग तेव्हा मी खूप डिप्रेस्ड होते आणि मग त्याच्यामधनं माझी नाटकाकडे अ, नाटकाकडे वळले मी. अ, एक वेगळं काहीतरी अ, थोडंसं आपल्या डोक्याला खाद्य किंवा त्या डिप्रेशनमधनं बाहेर येण्यासाठी म्हणून मी तिकडे वळले. पण तरीही म्हणजे जसं तू म्हणालीस की अ, मला नोकरी अ, मी करत होते आणि I T सेक्टरमध्ये मी नोकरी करत होते, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंटमध्ये. सो सॉफ्ट स्किल्स, एटिकेट्स, मग ट्रेनिंग घेणं वगैरे हा माझा मेन झोन होता, जे जे ज्याच्यात मी काम करत होते. सो मला खूप लोकांची काय म्हणतात त्याला, त्यांना ट्रेनिंग करणं, त्यांच्या स्किल वर काम करणं, ह्या गोष्टीत मी खूप जवळून काम केलेलं आहे. सो मला असं वाटतं की मला ती माझी स्ट्रेंथ आहे आणि मला ते आवडतं.
सो आता तू म्हणालीस की अ, हवाई दलामध्ये तू Air Force तुला जॉईन करायचं होतं, पण पुन्हा या क्षेत्राकडे वळलीस. पण मग जेव्हा तो निर्णय घेतला की अभिनय क्षेत्रात जायचं, एवढ्या वर्षांची नोकरी सोडून त्यामध्ये ब्रेक घेऊन तुला ह्यात जायचंय, घरच्यांच्या काय रिॲक्शन्स होते आणि त्यांनी या सगळ्या तुझ्या प्रवासात तुझी साथ कशी दिली किंवा काही अप्स अँड डाऊन्स होते का, काही काही you know challenges mainly face केलेस का तू?
अ, खरं सांगायचं तर रसिका, माझ्या घरच्यांनी मला कायम सपोर्ट केलेला आहे. अर्थात हा निर्णय सोपा नव्हता की नोकरी सोडून ह्या क्षेत्रात प्रयत्न करणं, पण माझ्या घरच्यांनी कायम मला सपोर्ट केलंय आणि त्यांचं असं मत होतं की तू जे करशील ती तुझी जबाबदारी असेल.
हम्म.
ॲज इन जर यश आलं तरी ते तुझंच असेल आणि अपयश आलं तरीही तुझंच असेल. सो लहानपणापासून ही शिकवण मिळालेली आहे की आपण जे करतोय त्याची जबाबदारी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे प्रत्येक निर्णय घेण्यामागे एक विचार असतो आणि अ, हेही माहिती असतं की त्याला शेवटी आपल्या म्हणजे आई-वडील असणारच आहेत आपल्यासाठी, पण अ, त्याची जबाबदारी फायनली आपली असते.
बरोबर.
यश असू दे, डाउन्स डेफिनेटली येतात. कारण की अ, जेव्हा मी नोकरी सोडली, तेव्हा माझ्या हातात तसं काही काम नव्हतं, की ह्या क्षेत्रातलं काही काम मिळालंय आणि म्हणून मी नोकरी सोडते वगैरे असं काहीच नव्हतं. सो पूर्णपणे तो नव्याने ए बी सी डी पासून सुरुवात करणं.
हं.
सो मी एक-एक म्हटलं, एक-एक पाऊल पुढे टाकूया, हळू-हळू सुरुवात करूया. सो नाटक करत अ, मग एकातनं एक अशा गोष्टी उलगडत गेल्या. पण अर्थात ह्याला खूप वेळ गेला आणि मला वाटतं ह्या सगळ्या फेजनी मला खूप पेशन्स शिकवलाय, की अ, अत्यंत पेशंट राहणं, की आणि आपल्याला जे आपल्या कामावर विश्वास ठेवणं मुळात, की आपण हे काम करतोय आणि ते सातत्याने करत राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. अ, ह्या क्षेत्रात नाही पण कुठल्याही क्षेत्रात. पण हो, या क्षेत्रात जास्त, कारण की तुम्हाला माहित नाही की तुम्हाला तुमची करेक्ट संधी कधी मिळेल. अ, ती एक अपॉर्च्युनिटी जेव्हा लोकं तुम्हाला ओळखायला लागतील वगैरे, तुमचं नाव होईल, हे तुम्हाला माहित नसतं कधी होईल. तर मला वाटतं सातत्याने काम करत राहणं हेच त्याचं गमक आहे.
बरोबर.